नमस्कार मंडळी, मुक्काम पोस्ट उक्षी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, आज रविवार आहे, तर आज मला भरपूर वेळ आहे, तर आज मी काजूची उसळ करणार आहे. त्याच्यासाठी काजू आणायला मी इथे आमची खाली काजूची बाग आहे तिथे चालली आहे. आणि आज काजूच्या बागेत काजू जमा करायला मावशा पण आल्या आहेत आणि आमची स्पृहा आणि स्वरा पण काजूच्या बागेत गेलेली आहे. तर आता आपण जाऊया काजू गोळा करायला.
ही सर्वत्र हिरवीगार पसरलेली आपली काजूची बाग आहे आणि या काजूची जात वेंगुर्ला 7 आहे.
नमस्कार, आम्ही आता ही आमची बाग दाखवतोय, काजूची कसे जमा करतात. असं तोडायचं काजू. काजूची उसळ पण आपण करू शकतो.
ही आहे आमची दीक्षाताई. तिने काही काजू जमा करून आणल्या होत्या, तर त्या ती निवडत होती. काजूचं झाड हलवल्यानंतर पूर्ण तयार झालेले काजू हलवून खाली पाडायचे असतात. त्यानंतर प्रत्येक काजू गोळा करून आणायची, अशी एकत्र बसून ती निवडावी लागते. त्यातलं पिवळ्या कलरचं जे दिसतंय ते काजूचं बोंड असतं, ते मुख्य काजूच्या फळापासून वेगळं करायचं. त्या बोंडापासून सरबत आणि भरीत बनतं.
इकडे बघ ताई,
मी आता काजू शोधायला परत जाते.
पिशवी घेऊन जा.
परत खाली जाणार आहोत काजू शोधायला. चला तर मग.
ही बघा, ही अशी असते हिरवी काजू. इथे पण एक आहे.
हे बघा, अशा त्या गोळा करतो आम्ही सगळ्या. आमच्या काजू आणलेल्या आहेत, बघू दाखव.
बघा, हे विहिरीतून आणले, तिथून बाजूच्या अंगणात.
आता ओत बघू तुझ्या आणल्यास त्या काजू.
असं असं काढायचं आणि
स्पृहा फिरून फिरून दमली होती, मग ती कंटाळून झाडावर बसली. पण स्वरा मात्र अगदी कामात मग्न होती.
ठेवायचं आणि याची काजू एका बाजूला ठेवायची. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे. हे बोंड आपण काढून झालेलं आहे, म्हणून आपण हे इथे टाकायचं आणि काजू जी असते ती इथे. काजू ही मार्च, एप्रिल, मे मध्ये येते. ही उन्हाळा सीझन मध्ये येते.
हे बघा, इथे तयार झालेली काजू दिसते झाडावर.
स्वरा, काढ बघू ती.
या काजूची उसळ करू शकतो आणि याचा भरीत नाही तर आपण ज्यूस करू शकतो.
इथे समोरच या ॲग्रोटुरिझमच्या रूम्स आहेत, तर तिथे छान या फुलांना बहर आलाय.
आम्हाला खायला.
मस्त. चला आता घरी चला. जा वर जा, चालत चालत जा.
बऱ्यापैकी भरपूर काजू गोळा झालेल्या आहेत. त्यातल्या आता सगळ्या एकत्र केल्यानंतर ओल्या काजू आम्ही वेगळ्या करू आणि मग सुक्या काजू वेगळ्या करून धुवून वाळत घालू आणि ओल्या काजूची उसळ बनवू.
कसं वाटलं स्वरा?
एकदम मस्त. काजूतून आल्यावर आम्ही तोंड धुतलं आणि डोक्यावर पाणी पण मारलं.
काजू गोळा करून आल्यानंतर आम्ही त्या पाण्याने स्वच्छ धुतो, कारण त्यांना एक चिकटपणा आलेला असतो. अशा प्रकारे त्या अंगणात पसरवून वाळवल्या जातात.